सुशीलकुमार शिंदेंनीतर आता स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या राजू शेट्टींनीही भाजपकडून ऑफर आल्याचा दावा केलाय. भाजपनं मध्यस्थामार्फत आपल्याशी संपर्क साधला आणि दिल्लीत येऊन अमित शाह आणि इतर नेत्यांना भेटावं असं सांगण्यात आल्याचा दावा राजू शेट्टींनी केलाय. मात्र आपल्याला भाजपशी हातमिळवणी करण्याची इच्छा नाही असं म्हणत शेट्टींनी भाजपची ऑफर धुडकावली. शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरून सगळ्यांनी आपल्याला फसवलंय, त्यामुळे आता कुणासोबतही जाणार नाही असा निर्णय शेट्टींनी घेतलाय.
भारतीय जनता पक्षाबरोबर आघाडी करण्याच्या संदर्भामध्ये माझ्याबरोबर थेट असा कोणी संपर्क साधलेला नाही, परंतु मध्यस्थामार्फत मी दिल्लीला यावं, अमित शहांना भेटावं, आणखीन काही केंद्रीय नेत्यांना भेटावं अशा प्रकारच्या सूचना घेऊन मात्र बरेच लोक आले. शेतकऱ्यांचा तोटा होईल अशा प्रकारचीच धो धोरणं सगळ्यांची राहिलेली आहेत. त्यामुळं आता आम्हाला चळवळीच्या पलीकडे कुणाबरोबर संबंध ठेवायचे नाही, म्हणून कोणाचं कसलंही काही प्रस्ताव आला तरीसुद्धा आम्हाला त्याच्यामध्ये फारसं स्वारस्य नाही.